नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेतील खरड छाटणी वेळी नत्राचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायला हवं या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, खरड छाटणीचा जर विचार केला तर खरड छाटणीमध्ये चांगल्यात चांगली घड निर्मिती करून आपल्याला फळ छाटणीमध्ये उत्पादन घ्यायचं असतं, पण खरड छाटणीमध्ये नत्राचं व्यवस्थापन चुकल्यामुळे त्याचा परिणाम द्राक्ष बागेच्या घड निर्मितीवरती होतो, हेच आपल्याला या व्हिडिओमधून सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेत सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी द्राक्ष बाग फुटण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात, याच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत नत्राचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो आणि हा नत्राचा वापर शेवटपर्यंत खरड छाटणीमध्ये आपल्याला त्रासदायक ठरतो. आता हा त्रासदायक ठरतो कसा हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नत्राचा वापर का केला जातो हेच आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा बाग आपण फुटवण्यास फुटण्यासाठी प्रयत्न करत असतो, या फुटण्यामध्ये बऱ्याच वेळा पुढे जाऊन द्राक्ष बागेत एकसारखी काडी तयार होणं असेल किंवा काडीला साईज मिळवणं असेल, या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण जर काही कारणाने आपली द्राक्ष बाग ही व्यवस्थित फुटली नाही, बऱ्याच वेळा ती काही कारणाने मागे पुढे फुटली तर नक्कीच त्याचा परिणाम आपल्या जी काही द्राक्ष बागेमध्ये काडी तयार करतो यावरती होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये ही बाग व्यवस्थित फुटण्यामध्ये बऱ्याच वेळा शेतकऱ्यांकडून या टप्प्यामध्ये नत्रयुक्त खतांचा वापर केला जात असतो आणि या नत्रयुक्त खतांमध्ये अमोनियम सल्फेट असेल, युरिया असेल किंवा एकोणीस एकोणीस असेल असेल किंवा इतर बऱ्याच कंपन्यांच्या आता नत्रयुक्त खतांच्या ज्या वेगवेगळ्या नवीन ग्रेड आल्या आहेत यांचा सुद्धा वापर आपण द्राक्ष बागेच्या फवारणीमध्ये असेल किंवा जमिनीतून करत असतो. शेतकरी बांधवांनो, पण द्राक्ष वेलीला ज्यावेळेस नत्रयुक्त ही खतं दिले जात असतात, ही बऱ्याच वेळा अमोनियम सल्फेट मार्फत असेल किंवा अमोनिकल नायट्रोजनमध्ये असतात किंवा युरिया मार्फत असतात किंवा बऱ्याच वेळा नायट्रेट नायट्रोजनमध्ये असतात आणि बऱ्याच वेळा ही देत असताना ही द्राक्षवेलीला लगेच उपलब्ध होतात अशा परिस्थिती होत नाही, लगेच उपलब्ध होतात असे होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही जमिनीतून दिलेली नत्रयुक्त खतं ही हळूहळू द्राक्षवेलीला उपलब्ध होत असतात. बऱ्याच वेळा ही जेव्हा जमिनीमध्ये गोष्ट घडत असते अशा वेळी द्राक्षवेलीमध्ये घड निर्मितीसाठी आपल्याला जिब्रेलिन्स लेवल कमी असणं गरजेचं असतं. पण ज्यावेळी द्राक्षवेलीला नत्रयुक्त खतं ही जमिनीतून दिली जात असतात अशा वेळी द्राक्षवेलीचा जोम मोठ्या प्रमाणावरती वाढतो आणि जोम ज्यावेळेस वाढतो त्याचा इनडायरेक्ट परिणाम द्राक्षवेलीमध्ये जिब्रेलिन्स लेवल वाढवण्यामध्ये होतो. आणि घड निर्मितीसाठी जर द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करायचं असेल तर नक्कीच आपल्याला द्राक्षवेलीमध्ये जे जिब्रेलिन्स लेवल असते ही कमी असणं खरड छाटणीच्या वेळी अतिशय गरजेचं असतं. पण अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीला जास्त प्रमाणात दिलेला नत्रयुक्त खत द्राक्ष वेलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिब्रेलिन्स लेवल वाढवतात आणि सायटोकायनिन लेवल कमी करतात. मग त्याचा इनडायरेक्टली परिणाम आपल्या घड निर्मितीवरती होत असतो आणि त्यामुळे द्राक्ष बागेत व्यवस्थित काम करूनही बऱ्याच वेळाला आपल्याला द्राक्ष बागेमध्ये घड निर्मिती कमी झालेली दिसते. म्हणून ज्यावेळेस तुमची सबकेन होण्याची अगोदरची अवस्था आहे या परिस्थितीमध्ये एक ते दोन डोस तुम्ही नत्रयुक्त खतांचा देऊ शकता. पण जशी आपली सबकेन होते किंवा सबकेन झाल्यानंतरची काय टॅपिंगची अवस्था असते या परिस्थितीमध्ये नत्रयुक्त खतांचा वापर कमी करून या परिस्थितीमध्ये आपण फॉस्फरसयुक्त खतांचा वापर द्राक्ष वेलीमध्ये वाढवणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा जास्त प्रमाणात नत्रयुक्त खते दिलेली असतील तर याचं ज्यावेळेस टॅपिंग नंतर काडी आळण्याची गोष्ट घडत असते किंवा काडी पक्वता येण्याची परिस्थिती बागेमध्ये येते, अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीमध्ये जास्ती प्रमाणात वाढलेला नायट्रोजन हा सुद्धा तुम्हाला काडीला पक्वता येऊ देत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये खरड छाटणीच्या घड निर्मितीसाठी सुद्धा नायट्रोजनयुक्त खतं परिणाम करतात, त्याचबरोबर प काडी पक्वतेवरती सुद्धा परिणाम करतात. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये नत्र व्यवस्थापना संदर्भात येणाऱ्या समस्या असतील किंवा नत्राचे व्यवस्थापना संदर्भात दोन ते तीन गोष्टी मी या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.